Hi everyone, welcome to my YouTube channel Rushi vloggers. ह्या यूट्यूब चॅनल आपलं सरसे स्वागत. तर मित्रांनो हे पहा, तर आपण जात आहे आज दुसऱ्या गावी क्रिकेट खेळण्यासाठी. आज ओपन हे जे मॅच आहेत क्रिकेटच्या टुर्नामेंट. तर सकाळचे आता 6:30 वाजले आहे आणि 6:30 वाजता हे पहा दुगाट आणि पोरं आपल्या गावातली. तर थंडी खूप आहे मित्रांनो आणि आपण जात आहे आता लॉन्चवर, नदीवर लॉन्च पकडण्यासाठी. आणि लॉन्चने जाणार आपण गावडोशी या गावामध्ये जाणार आहे. तर गेली ना. तर मित्रांनो हे पहा शुभम जाधव, आमिर सबका आणि मंदार जाधव.
पार्ट टाइम पब्लिक
तर मित्रांनो खेळायला जाते आपण. सकाळचे 6 वाजले आहेत, लॉन्चवर जात आहे नदीवर.
खेळा जातोय पण बॅट काय जात नाही आमच्याकडे.
बॅट आहेत खूप आहेत तिकडे.
आम्ही मागून घेतो, मागून घेतो.
तर चला ही पहा नदीची वाट दिसत असेल तुम्हाला.
या शुभम जाधवला जाऊ का मारत्याचा कार्ट झाला.
तर थंडी खूप आहे मित्रांनो, थंडी खूप आहे. सकाळचे 6:30 वाजले आहेत.
सगळा रुमाल बिमाल बांधून निघालोय
हे पहा रुमाल वगैरे बांधून तापडे. शुभम जाधवनेच रुमाल बांधला नाही
नॉट थंडी,
त्याला, त्याला नॉट थंडी.
थंडी नाही मान
आणि पारू बघा दिसत असेल तुम्हाला दुगाट गायज.
करतो माहित नाही तुला,
तर चला,
म्हणून आमचं खरं प्रेम असतं. आमचे फक्त आईज कॉन्टॅक्ट होते एकाच डेंजर.
थंडी खूप आहे मित्रांनो, थंडी खूप थंडी आहे मित्रांनो. तर या थंडीत आपण खेळायला जात आहे, खेळायला क्रिकेट.
इथं लाच दाखव बाहेर.
तर आपली एवढीच पोरं नाही, आपली खूप पोरं आहेत, पण ती तिकडे म्हणजे गाडीने जाणार आहेत प्रवास आणि आम्ही आता लॉन्चने जाणार आहे मित्रांनो.
आपल्या गाव तर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, गाडीची सोय नसल्यामुळे आम्ही लॉन्चानं जातो.
Yes you know bro. तर मित्रांनो लॉन्च तुम्हाला दाखवतो मी आणि लॉन्च मधल्या पोरी पण दाखवतो, टेन्शन घेऊ नका. हाय गाईज, फायनली आपण नदीवर आलेलो आहे. तर हे पहा नदीचं पाणी आणि हा लॉन्च स्टॉप आहे.
मला मेन्शन नाही माझ्या.
तरी लॉन्च इथे थांबती मित्रांनो. लॉन्च <laughs> हे बघा असं इथे. तर लॉन्च इथे लागते, तर सर्व माणसं इथे येतात गावातील लॉन्च घेण्यासाठी. तर ही लॉन्च डायरेक्ट तापोळ्याला जाते. तर मित्रांनो आता लॉन्चची वाट बघू आपण. दाब्यातून येणार आहे लॉन्च, दाबे या गावातून लॉन्च येणार आहे मित्रांनो. शुभम जाधव बघा एकदम खुश आहे, आज क्रिकेटचे मॅच आहे त्यामुळं. आणि आपण लॉन्चची वाट बघत आहे, तर बघूया लॉन्च कधी येते. चला गायज, हे आमच्या अन्नदा वडं चालवणार आहे. तर फायनल लॉन्च आलेले आहे. <laughs> हे बघा. फायनल आम्ही पोहोचलेलो आहे गावठीच्या स्टॉपवर. तरी बा बस आपण बाय बाय करूया. शुभम जाधव बघा, वैतागलेला आहे शुभम जाधव. तर मित्रांनो हे
तर काय जेवढे पण प्लेअर तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर ते सर्व आपल्या टीम मधले आहेत.
अनिल दादांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. चला पंच सामना त्वरित चालू करायचा.
लाईव्ह युट्यूबला. हा सुभाष जाधव ते आपल्या गावचे खरखरते कार्यकर्ते. ओपनर जोडी स्वप्नील जाधव आणि राज जाधव पवार, सॉरी राज पवार.
तर मित्रांनो, थर्ड राऊंडला आपली टीम बाहेर गेली, पण एका प्लेयरच्या चुकीमुळे आम्ही मॅच हारलो थर्ड राऊंडची. तर आम्हाला रेंट्रीसुद्धा दिली नाही. का दिली नसावी काय माहीत. बाकी टीमला रेंट्री भेटली पण आम्हाला रेंट्री दिली नाही. तर चला आता घरी जातो आपण.